खानदेश म्हटलं की बेसिक मेनू, आवडीचा मेनू म्हणजे वांग्याचं भरीत. बाजारात मस्त वांगी भेटले, सो विचार केला आज भरीत बनवूयात. वांगी व्यवस्थित तव्यावर भाजून घेतले आहेत, साल काढून घेतली आहे. ठेचा बनवण्यासाठी तिखट मिरच्या, लसूण याचं वाटण बनवून घेतलं आहे. मग आपल्याला याचं व्यवस्थित प्युरी करून घ्यायची आहे वांग्याची. तुम्ही पाहू शकताय काय मस्त वांग्याचं भरीत बनणार आहे. आता बेसिक इंग्रेडियंटसाठी मी वापरते आहे शेंगदाणे, कांद्याची पात, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आपलं भरताची साल काढून झालेली आहे, त्याला व्यवस्थित स्मॅश करून झालेलं आहे. क्वांटिटीमध्ये तेल घेतलेलं आहे because त्याशिवाय तो खानदेशी फ्लेवरच नाही. तेल व्यवस्थित तापल्यानंतर शेंगदाणे करून घेतले, त्याला भाजून घेतले, व्यवस्थित क्रंची करून घेतलेत. मग हळद थोडीशी ॲड केलेली आहे, जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांद्याची पात यांना व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. त्यांचा एक क्रंचीपणा आल्यानंतर आपण वाटणाचा जो ठेचा आहे तो याच्यामध्ये ॲड करतो आहे. हिंग ॲड करतो आहे. आता ॲड करतो आहे आपण भरीत, म्हणजे वांग्याचं वाटण इन शॉर्ट. भरीत बनायचं राहिलं आहे अजून. चवीनुसार मीठ. एकत्रित मस्त परतवून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. सगळा वाटणाचा मसाला, ठेचा आणि वांग्यात एकत्रित झालं पाहिजे. मिक्स झाल्यानंतर तुम्ही पाहू शकताय काही प्रमाणामध्ये वांगंसुद्धा तेल सोडतं. वरतून खूप सगळी कापलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. जरा वाफ येईपर्यंत कमी आचेवर होऊ देते आहे. आपलं भरीत रेडी आहे. आता खानदेश म्हटल्यानंतर कळण्याची पुरी पण हवीच, म्हणून काही कळण्याच्या पुऱ्या पण तळल्या आहेत. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट पदार्थ तळलेल्या मिरच्या. ह्या मिरच्यांशिवाय भरीत खाणं म्हणजे there is no point at all. खूप अशा मिरच्या तळल्या आहे, प्लेट सर्व केलेली आहे आणि एन्जॉय करते माझं भरीत, मिरच्या आणि कळण्याची पुरी. तुम्ही हा मेनू नक्की ट्राय करा आणि मला सांगा कसा वाटतो आहे ते. धन्यवाद.